आजच्या व्हिडिओमध्ये मी खास आपल्या घरातील चिमुकल्यांसाठी एक अतिशय सुंदर आणि आकर्षक बोरन्हाण विशेष रांगोळी साकारली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुम्हाला बोरन्हाण का करतात आणि सोबतच रांगोळीचे सुंदर रंग एकत्र पाहायला मिळतील. बोरन्हाण म्हणजे काय, तर लहान मुलांचे कौतुक करण्याचा एक मराठमोळा सोहळा. थंडीच्या दिवसात मुलांची प्रतिकारशक्ती वाढावी आणि निसर्गातील ऋतुबदलाचा आनंद त्यांना मिळावा म्हणून बोरं, मुरमुरे, हरभरे आणि चॉकलेट्स यांच्या मिश्रणाने मुलाला न्हाऊ घातले जाते. अशा या आनंदी वातावरणात जर अंगणात किंवा देवाऱ्यासमोर एक छान रांगोळी असेल तर त्या कार्यक्रमाची शोभा अजूनच वाढते. रांगोळी काढणे ही एक साधना आहे. जेव्हा आपण रंगांशी खेळतो तेव्हा मन आपोआप प्रसन्न होतं. बोरन्हाणच्या रांगोळीमध्ये आपण सहसा पतंग किंवा लहान मुलांच्या खेळण्यांच्या संकल्पना वापरू शकतो. बोरन्हाण हा सण खास लहान मुलांसाठी असतो. पतंग हा मुलांच्या सर्वात आवडीचा खेळ आहे. मुलांच्या कौतुकाचा सोहळा असल्याने त्यांच्या आवडीच्या गोष्टी जसे की पतंग, बोरं, खेळणी रांगोळीच्या माध्यमातून साकारल्या जातात. पतंग आकाशात उंच भरारी घेतो. आपल्या मुलानेही आयुष्यात पतंगासारखीच उत्तुंग भरारी घ्यावी आणि त्याचे आयुष्य रंगीबेरंगी असावे या शुभेच्छेपोटी बोरन्हाणला पतंगाची रांगोळी काढली जाते. बघा, हळूहळू ही रांगोळी कशी आकार घेत आहे. प्रत्येक रंग भरताना मनात एकच विचार असतो की ज्या मुलासाठी हे बोरन्हाण होतंय त्याचं आयुष्यही अशाच विविध रंगांनी भरलेलं असावं. तुम्ही ही रांगोळी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आजकालच्या धावपळीच्या युगात आपण आपल्या या पारंपरिक प्रथा विसरत चाललो आहोत. पण जेव्हा आपण असे व्हिडिओ पाहतो किंवा स्वतः रांगोळी काढतो तेव्हा आपण पुन्हा आपल्या मुळाशी जोडले जातो. तुमच्या लहानपणीच्या बोरन्हाणच्या काही खास आठवणी असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मुलाचं पहिलं बोरन्हाण असेल तर ही रांगोळी तुमच्या फोटोंची शान वाढवेल यात शंकाच नाही.
ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझी ही कला आणि माझे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बोरन्हाणच्या खूप खूप शुभेच्छा.